Pandharpur नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली. नगर परिषदेची प्रत्येक निवडणूक परिचारक गटानं पंढरपूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून लढवली. मात्र यंदाच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवाव्यात असे निर्देश नेत्यांनी दिले. यामुळे पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक परिचारक गट महायुतीच्या माध्यमातून की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय. गेल्या चाळीस वर्षापासून पंढरपूर नगर परिषदेमध्ये माजी आमदार Prashant paricharak गटाची सत्ता आहे. नगर परिषदेच्या प्रत्येक निवडणुकीत परिचारक यांनी पंढरपूर शहर विकास आघाडी स्थापन करून या माध्यमातून निवडणुका लढवून यश मिळवले. मात्र सध्या राज्यात ताकद महायुतीची वाढली आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवाव्यात असे निर्देश नेत्यांनी दिले. यामुळे पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक परिचारक महायुतीच्या माध्यमातून लढवणार की पंढरपूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय. यंदा नगराध्यक्ष जनतेतून निवडण्यात येणार आहे. यामुळे नगराध्यक्ष पदासाठी अनेक महिला इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. यामुळे परिचारक यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची संधी कोणाला देणार याकडे लक्ष लागलंय. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीकडे आमदार Abhijeet patil यांनी लक्ष केंद्रित केलं. यंदाच्या निवडणुकीत सत्तांतर घडवण्याचा चंग बांधलाय. परिचारक विरोधातील सर्व नेत्यांना एकत्र करून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू करण्यात आली. यामुळे यंदाची निवडणूक अटीतटीची होणार आहे. याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं असल्याचं दिसून येत आहे. गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या. यामुळे यंदाच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक असल्याचं दिसून येत आहे. यामुळे आमदार Abhijeet patil व माजी आमदार Prashant paricharak कोणाला निवडणुकीत संधी देणार याकडे लक्ष लागलंय.